ShriGurucharitra अध्याय 5. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी. अवतार झाले मानुषी भक्त जनता राया. एका भक्त नामधारक अंबरीशा कारणे विष्णू एक्या. अंगीकारिले अवतार देखा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख. वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्रह्मज्ञ क्षेत्रकर्मी. दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम. राजा होऊन मागते जन्म गोळीला घरी गुरे राखी. वस्त्र फिडून झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण. होऊन कलंकी अवतार जाना तुरुंगा रूढ काय आघाडी. भक्तजन नरक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ. सगरांकारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णू दत्ता. तिचे उदरी अवतार धरिता आश्रय झाले परियेसा. पीठा पूर्व पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी. आपस्तंभ शाखेशी नाम आपळ राजजान. त्याची भार्या नाम सुमता असे आचरे पतिव्रता. अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पती सेवा एक मनी. अतिथी पूजा सगुनी करी निरंतर परियसा. वसता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी. श्राद्ध होते अमावास्येसी तया विप्रा घरी देखा. न जीविता ब्राह्मण घरी दत्तात्रय भिक्षा घालिते नारी. दत्तात्रय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी. त्रिमूर्तीचे रूप घेऊन स्वरूप दाविले अति गहनी. पतिव्रता धरून चरणी नाम करी मनभावे. दत्तात्रय म्हणते ते मागवो माते जे वांछेसी. जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणितले. ऐकून स्वामींचे वचन विप्रवनिता करी चिंतन. विनतसे कर जोडून नाना परिस्तवोनिया. जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मनी असे अर्था. पुरवावी ते देवराया आता माते वरदेसी. वासना या मानसी न व्हावे अन्यथा बोलासी. कृपा सिंधू देवराया माझे मनीची वासना तुवा पुरवावी जगत जीवना. अनाथा तारका नारायणा म्हणून चरणी लागला. ऐकून तेचे करुणा वचन संतोषला त्रयमूर्ती आपण. करुण कर धरून आश्वासन मान जननी म्हणत असे. तव बोलिली पतिव्रता स्वामी जे निरूपले आता. जननी नाम मज ठेविता करा निर्धार याची बोला. मज पुत्र झाले भूत नवती स्थिर जीवित. जे राहिले असती आता सजीवित अक्षहीन पादहीन. व्हावा पुत्र आम्हा ऐसा ज्ञानवंत परमपुरुषा. जगद्वंद्य देव सदृशा तुम्हा सारिका दातारा. ऐकून तेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण. पुढे असे कार्य कारण दिशार्थ भक्तजनांसी. तापयासी म्हणे ती पुत्र होईल परेसी. उद्धरिल तुझ्या वंशासी ख्यातवंत कलियुगी. हसावे तुम्ही त्याचे अबोली एरवी न राहे तुम्हा जवळी. ज्ञानमार्गी अर्तुबळी तुमचे दैन्य हरिल. इतके सांगून तापसी अदृश्य झाला परेसी. विस्मय करीत असे मानसी विप्रवनिता तैवेळी. विस्मय करून घरात पतीसी सांगे वृत्तांत. दोघे हर्ष निर्भर होत म्हणती होईल दत्तात्रय. माध्यान्ह समय अतिथी काळी दत्तात्रय येतची ते तये वेळी. विमुख नव्हता तैवी भिक्षा माग घालीजे. दत्तात्रय स्थान माहूर करवीर क्षेत्र कोण तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. ऐकुनी सतीचे बोला विप्र मनी संतोषला. म्हणे पतिव्रते भले केले पितर माझे झाले तृप्त. करुणी कर्म पितरांचे नामी समर्पावे विष्णूसी आम्ही. साक्षात्कारी आपण येऊनी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटला दत्त त्रयमूर्ती अवतार. ऐसे नवमास क्रमुनी प्रसूत झाले शुभदिनी. विप्रे स्नान करुनी केले जात कर्म तैवी. मिळून समस्त विप्रकुळी जातक वर्णित तैवी. म्हणते तपस्वी होईल बळे दीक्षा करता जगद्गुरु. श्रीपाद म्हणूया कारणे नाम ठेविले ते ब्राह्मणे. अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्त जन तारावया. वर्तत असता त्याचे घरी झाला 7 संवत्सरी. मुंजी बंधन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मुंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी. मीमांसा तर्क अतिविस्तारी करिता झाला तैवी. ऐकुनी समस्त नगर लोक विस्मय करते सकळीक. होईल अवतार कारणिक म्हणून बोलते आपणात. आचार व्यवहार प्रायश्चित समस्तासी आपण बोलत. वेदांत भाष्य वेदांत सांगता झाला द्विजरासी. वर्तता ऐसे परियसी झाला संसार षोडशी. विवाह करू म्हणते पुत्रासी माता पिता उद्धारा. विचार करते पुत्रासोय बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही सांगो एका विचारा मी. वैराग्य स्त्री सांगे असे न मी कामे आमचे ते वेळी ते स्त्री वाचून अनेक नारी. समस्त जाण माते सरी धरील अनारती सुंदरी. वरू आम्ही ते काळी आपण तापसी ब्रह्मचारी. योग श्री वाचोनी नारी हा बोल धरा निर्धारी. श्रीवल्लभ नाम माझे श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे. नाम झाले त्रयमूर्ती कैसे फिर्या ते म्हणत असे. जाऊ उत्तर पंथासी ऐकून पुत्राचे वचन. आठविले सूर्य सूचक भिक्षुसे सांगितले जिंकून. सत्य झाले म्हणत असे न म्हणावे पुत्र यासी. अवतार पुरुष तपासी जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती माता पिता निश्चय करून आपले मने. पुत्रासी म्हणती जनक जननी होत आशाबद्ध होऊन. प्रतिपाळसी म्हणून ऐसे म्हणे व्याकुळित. डोळा निघती अश्रुपात माता पडली मूर्छांगत. पुत्र स्नेह करून देखून मातेचे दुःख संभोखितसे परमपुरुष उठवून आपल्या करकमळीके. अश्रुपात पोसतसे अहो माते न करी चिंता. जे जे वांछिसी ते देईन आता दृढ करून चित्ता. राहे सुख नांदत बारे तुझ करिता आपण. दुःख विसरले संपूर्ण रक्षिसे आम्हा म्हातारपणी. दैन्य वेगळे करीसे म्हणून पुत्र असते आपण दोन. पाय पांगुळ अक्षहीन त्याते पोसावे आता कोणी. आमते कोण रक्षिले ऐकोनी जननीचे वचन. अवलोकितसे अमृतनयने पुत्र झाले दोघे जगून. आली दृष्टी चरणाधिक वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तक्षण. दोघे येऊन लागते चरण. कृतार्थ झालं म्हणून आश्वासन तैवी. दिदला वर तत्काळी पुत्र पुत्रादी नांदल प्रबळी. श्रेयुक्त सनातन सेवा करायला जनक जननी. पावल सुख महाज्ञानी यह सौख्य पाहुणे. व्हाल मुक्त हे निश्चित ऐसे बोलून त्यासी. संभोगित असे मातेसी पाहुणे दोघ पुत्रासी. राहता सौख्य पावाल पुत्र दोघे शतायुषी. निर्धार धरी व मानसी कन्या पुत्र होतील त्यांसी. पौत्र पुत्र पाहाल नयनी अखंड लक्ष्मी यांचे घरी. यांचे वंशा परंपरे कीर्तिवंत सराचरी.
संपन्न होतील वेदशास्त्री आमची अवज्ञा न करिता. निरोप द्यावा ओ माता जाणे ऐसे उत्तर पंथा. दीक्षा करावया साधू जना सांगुनी माता पित्यांसी. अदृश्य झाला परियेसी पावला त्वरित पुरी काशी. गुप्तरूपे होता तेसी निघाला तेथून बद्रीवना. भेटी घेऊन नारायणा अवतार असे आपणा. कार्याकारण मनुष्य देही दीक्षा करावया साधूजना. तीर्थ हिंडतसे आपण मनोवेगे मार्गक्रमण. आले तीर्थ गोकर्णासी ऐकून सिद्धाचे वचन. विनवी नामधारक आपण ते परी सरस्वती जन. म्हणे सरस्वती गंगाधुरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंहसरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रय श्रीपादवतारकथनं नाम पंचमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रय परमस्तु. ShriGurudevDatta.